मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझ्या अष्टपैलू गृहिणी चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ. आज आपण मैत्रिणींनो मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारासाठी पूजेच्या पाटाभोवती काढण्यासाठी रांगोळी बघणार आहोत आणि त्यासाठी मी असे टिपके देऊन घेतलेले आहेत. तर आपल्याला फक्त टिपक्यांच्या साहाय्याने आपल्याला पाटाभोवती रांगोळी तयार करायची आहे. तर मध्ये मी गुलाबी रंगाचा टिपका देऊन घेतलेला आहे आणि त्यानंतर दोन पिवळ्या रंगाचे टिपके दिलेले आहेत. आता सुरुवातीला आपण रांगोळी तयार करून घेऊयात. असे मी हे टिपके गोल करून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, असं बोटाच्या साहाय्याने आपल्याला त्याचा पानांचा आकार तयार करून घ्यायचा आहे. फक्त हलकंसं आपण बोटानेच फक्त ओढायचं आहे. आता त्यानंतर इथं आपण लाल रंगाचे दोन टिपके ओढून घ्यायचे दोन्ही बाजूला. तर हे सुद्धा मी गोल तयार करून घेतलेत. आणि त्यानंतर आपल्याला आता हे पाकळ्या तयार करून घ्यायचे आहेत. तर बघू शकताय तुम्ही पाकळ्या आपल्या किती सुरेख दिसत आहेत. त्यामध्ये आपण निळ्या रंगाचे असे हे भरून घेऊयात आतमधले पाकळ्या. त्यानंतर जिथं आपले लाल रंग आहे तिथं आपण पिवळ्या रंगाने भरून घेऊयात. कॉन्ट्रास्ट कलरने आपल्याला हे रंग भरून घ्यायचे आहेत. त्यानंतर पिवळ्यामध्ये मी केशरी रंग देऊन घेत आहे. परत आपल्याला हे टूथपिकच्या साहाय्याने फक्त आतपर्यंत ओढून घ्यायचं आहे.
आता आपले टिपके ओढून झालेले आहेत. त्यानंतर इथं मध्ये आपण या दोन फुलातनी या निळ्या रंगांचा टिपका ओढून घेतलेला आहे आणि मध्ये आपण पांढऱ्या रंगाचा टिपका ओढून घेतलेला आहे. आता त्यानंतर इकडे एक आणि इकडे एक असा आपल्याला हिरवा रंग देऊन घ्यायचा आहे. आणि त्यानंतर वरती हे तीन टिपके ओढून घ्यायचे आहेत, वरती म्हणजे दोन्ही साईडला. तर आपल्याला आता हे टिपके असे चमच्याच्या साहाय्याने हलकेसे ओढून घ्यायचे आहेत. त्यानंतर इकडचं देखील आपल्याला टिपक्याच्या साहाय्याने ओढून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण काय करूयात, हे टूथपिकच्या साहाय्याने याला पानांचा आकार देऊन घेऊयात. तर छान अशी आपली पानं आता तयार झालेली आहेत. तर बघू शकता तुम्ही आपली रांगोळी किती छान सुरेख दिसत आहे. त्यानंतर इथं हलकेसे आपण एक थोड्या वेगळ्या रंगाचे टिपके ओढून घेऊयात.
त्यानंतर इथे मध्ये देखील आपण वरती दोन आणि खाली दोन असे टिपके देऊन घ्यायचे आहेत आणि ही बोटाने आपल्याला असे प्रेस करून घ्यायचे आहेत. खूप सोपी आणि सुंदर रांगोळी, तुम्हाला अगदी झटपट होणारी रांगोळी. तर व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.